मी तर गवळण राधा, करून शृंगार साधा. मी तर गवळण राधा, करून शृंगार साधा. वाट पाहते मी ग, येणार कृष्ण माझा. वाट पाहते मी ग, येणार कृष्ण माझा. माझ्या या कृष्णाची लागली चाहूल, माझ्या या कृष्णाची लागली चाहूल. हळूच वाजतो बाई पैंजणाचा पाऊल, हळूच वाजतो बाई पैंजणाचा पाऊल. किती वाट पाहू उभी दरवाजात, किती वाट पाहू उभी दरवाजात. वाट पाहते मी ग, येणार कृष्ण माझा. मी तर गवळण राधा, करून शृंगार साधा. वाट पाहते मी ग, येणार कृष्ण माझा. वाट पाहते मी ग, येणार कृष्ण माझा. तुझ्या या नादाने मी रे झाले वेडी, तुझ्या या नादाने मी रे झाले वेडी. यमुनेच्या तीरी करतो गवळणीच्या खोडी, यमुनेच्या तीरी करतो गवळणीच्या खोडी. माझा कृष्ण आहे गोकुळचा राजा, माझा कृष्ण आहे गोकुळचा राजा. वाट पाहते मी ग, येणार कृष्ण माझा. वाट पाहते मी ग, येणार कृष्ण माझा. मी तर गवळण राधा, करून शृंगार साधा. वाट पाहते मी ग, येणार कृष्ण माझा. वाट पाहते मी ग, येणार कृष्ण माझा. तुझ्यासाठी कृष्णा झाले मी आतुर, तुझ्यासाठी कृष्णा झाले मी आतुर. किती वाट पाहू बाई मी थकले फार, किती वाट पाहू बाई मी थकले फार. झाल्या तिन्ही सांजा अजूनही झाल्या तिन्ही सांजा अजूनही आला. वाट पाहते मी ग येणार कृष्ण माझा. वाट पाहते मी ग येणार कृष्ण माझा. मी तर गवळण राधा करून शृंगारी साधा. मी तरी गवळण राधा करून शृंगारी साधा. वाट पाहते मी ग येणार कृष्ण माझा. वाट पाहते मी ग येणार कृष्ण माझा. वाट पाहते मी ग येणार कृष्ण माझा.